नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. राहुल गांधी यांनी लोकसभेचे सभापती जे लोकसभेचे अध्यक्ष असतात त्यांच्यावर म्हणजेच ओम बिर्ला यांच्यावर काही आरोप केलेले आहेत. अध्यक्ष आपल्याला बोलूच देत नाहीत असे राहुल गांधी यांनी अगदी ठामपणे सांगितले. अध्यक्षांनी सदस्यांना सांगितलेले आहे की या सदनाची गरिमा कायम ठेवली पाहिजे, सदस्यांनी हे कधीच विसरू नये. तसेच विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी नियम तीनशे एकोणपन्नास नुसार वागावे असे बिर्ला म्हणतात. ओम बिर्ला यांना एखाद्या सदस्याची वागणूक खटकली तर त्यावर संबंधित सदस्याला तंबी देण्याचा अधिकार असतो. राहुल गांधी यांनी जर नियमांचे उल्लंघन केले असेल तर त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. अध्यक्ष ओम बिर्ला यांनी राहुल गांधींवर केलेले आरोप गंभीर असले पाहिजेत. या आरोपांचे स्पष्टीकरण देण्यासाठी राहुल गांधी जेव्हा उभे राहिले तेव्हा अध्यक्षांनी सभागृह तहकूब केले, त्यांच्यावर आरोप केले. त्यांचे उत्तर ऐकण्याच्या आधीच अध्यक्षांनी सदन स्थगित केल्याचा राहुल गांधींचा आरोप आहे. राहुल गांधी म्हणतात त्याप्रमाणे त्यांना अनेक विषयांवर बोलायचे होते. कुंभमेळ्याचे आयोजन चांगले झाले हे सुद्धा आपल्याला सांगायचे होते. त्यासोबतच बेरोजगारीचा मुद्दाही तेवढाच महत्त्वाचा होता. पण अध्यक्षांनी सभागृह स्थगित केल्यामुळे आपल्याला बोलताच आले नाही हे राहुल गांधी यांनी नमूद केलेले आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीस या दोन लोकसभेच्या निवडणुकांनंतर लोकसभेत अपेक्षित संख्याबळ न आल्याने विरोधी पक्षनेतेपदच अस्तित्वात नव्हते. पण यावेळी काँग्रेसने शंभर खासदारांचा आकडा जुळवल्याने नियमाप्रमाणे त्यांना विरोधी पक्षनेता पद देणे भाग होते. लोकशाहीत बहुमताचा नेता सदनाचा नेता असतो, त्यामुळेच त्यांच्या महत्वाबद्दल दुमत असण्याचे कारण नाही. सत्ताधारी पक्षाप्रमाणेच विरोधी पक्षनेतेपद सुद्धा तेवढेच महत्वाचे असते. त्या पदाला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा असतो. त्यामुळे लोकसभेचे कामकाज व्यवस्थितपणे चालवण्यासाठी सत्ताधारी पक्षाबरोबर विरोधी पक्षालाही स्थान असते हे लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनाही ठाऊक आहे. या पदाचा मान फार मोठा असतो. लोकसभेत पहिले अध्यक्ष मावळंकर हे अनेकदा सत्ताधारी पक्षालाही झापत असत. त्यानंतरही आपल्या लोकसभेने अनेक दबंग अध्यक्ष पाहिलेले आहेत. सोमनाथ चॅटर्जी यांनी तर अध्यक्षपदावर विराजमान झाल्यानंतर आपल्या पक्षाची सदस्यताही सोडली होती. अशी अनेक उदाहरणे आहेत. एकोणीसशे एकाहत्तर नंतर अध्यक्षपदापेक्षा पंतप्रधान पदावरील व्यक्तीला जास्त महत्व आल्याचे दिसते. दोन हजार चौदा सालामध्ये सुमित्राताई महाजन यांना अध्यक्षपदावर बसवण्यात आले होते. त्यांनी सत्तारूढ आणि विरोधी पक्षांबरोबर चांगला समन्वय साधला होता. दोन हजार एकोणवीस सालापासून ओम बिर्ला यांच्याकडे हे पद आलेले आहे. जशी सदनाची गरिमा असते तशीच त्या पदाची गरिमा असावी हा बिर्लाजींचा मुद्दा कोण अमान्य करेल?
परंतु या सर्व पदांची गरिमा कायम ठेवण्यासाठी दोन्ही बाजूंकडून तसे प्रयत्न झाले पाहिजेत. ओम बिर्ला यांनी आता अध्यक्षपदावर असताना तसा आदर्श घालून दिला पाहिजे, म्हणजे विरोधी पक्षांनाही तक्रारी करण्याची गरज भासणार नाही. लोकशाहीचे हे मंदिर पवित्र राहावे, संसदीय भवन संविधान संमत राहावे यासाठी अध्यक्षांना सर्वाधिकार आहेतच, ते त्यांनी वापरावे, पण कुणावरही अन्याय होणार नाही हेही बघावे एवढीच अपेक्षा आहे. शेवटी एक गमतीशीर गोष्ट सांगावीशी वाटते. उद्योगपती घनश्यामदास बिर्ला आणि मोहनदास करमचंद गांधी यांची चांगलीच गट्टी म्हणजे संवादपूर्ण मैत्री होती. तशीच गट्टी या बिर्लाजींनी या गांधींसोबत ठेवावी. मात्र सध्या अशी गट्टी जमेल का हा प्रश्न असला तरी तशी अपेक्षा आपण का ठेवू नये? अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.